मालवणच्या बद्दल तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा बर्थडे बॉय तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला होता. त्याच्यामध्ये साधारण राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण 60 फुटी उंचीचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचं काम लवकरच पूर्ण करतोय. महाराष्ट्र शासनातर्फे तो लोकार्पण करण्यात येणार आहे. स्टेनलेस स्टील आणि माइल्ड स्टीलच्या सांगाड्यावर तो आपण उभा करतोय. ब्रासच्या पुतळ्याचं काम ITI Mumbai येथे तज्ज्ञांच्या तपासणीत सुरू आहे. पुतळा चिरकाल टिकेल अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे आणि सदर बांधकाम साहित्याची तपासणी देखील त्रयस्थ संस्थेकडनं करण्यात येते. त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं अतिशय सुंदर, सुबक, प्रदीर्घकाळ टिकाऊ, उत्कृष्ट दर्जाचं स्मारक सर्वसामान्य जनतेला सदैव प्रेरणादायी ठरेल, अभिमान वाटेल अशा पद्धतीनं आपण ते निर्माण करतोय. आणि त्याच्यात पहिला मुख्यमंत्र्यांनी ते 100 दिवसात घेतलं होतं, परंतु घाई होईल म्हणून थोडं आपण त्याला मला वाटतं वेळ वाढवून दिलेला आहे या प्रकल्पाला.